नमस्कार. जीवा खूपच घाबरलेला असतो. त्याला काय करावं ते सुचत नसतं. तो खूपच हादरलेला असतो. त्यावेळेला इकडे काव्या म्हणत असते, जीवा आता काहीही होणार तरीसुद्धा तुझ्या रूममधले फोटो बघितले जाणार आणि तुझ्या छातीवरचा टॅटू आता सगळ्यांना हेच समजणार, तुझ्या छातीवरचा टॅटू आणि तुझ्या बेडरूममध्ये असलेले फोटो हे काव्याचेच आहेत आणि काव्या तुझीच होणार जीवा. इकडे मात्र जीवा खूपच चिडलेला असतो. तेवढ्यात मात्र नंदिनी पाठीकडून येत असते आणि नंदिनीचं लक्ष जीवाच्या छातीवरच्या टॅटूकडे जातं, कारण जीवा गाडीकडे पाठ करून उभा असतो. त्यावेळेला जीवाच्या छातीवरचा टॅटू त्या काचेमध्ये दिसत असतो. तेव्हा मात्र नंदिनी खूपच हादरते आणि मोठ्याने बोलते, जीवा. तेव्हा मात्र जीवा नंदिनीजवळ येतो आणि नंदिनीला बोलतो, नंदिनी काय झालं? तेव्हा लगेच नंदिनी बोलते, जीवा फसवलंयस तू मला. जीवा असं का वागलात तुम्ही माझ्याशी? तुम्हाला असं वागायची गरजच काय होती? त्यावेळेला जीवा बोलतो, नंदिनी काय झालं, मला नीट सांगशील का? तेव्हा नंदिनी बोलते, पुरे, मला तुझं काहीच ऐकायचं नाही. एक नंबरचा खोटारडा निघालास तू, खोटारडा. खरं सांगायचं तर मी तुझ्यावरती विश्वास ठेवला होता, पण तुम्ही काय केलं, तुम्ही तर माझ्याशी खोटं बोललात. तेव्हा मात्र नंदिनीला खूपच राग आलेला असतो. नंदिनी जीवाला बोलते, जीवा आतासुद्धा खोटंच बोलायचं आहे का? तेव्हा जीवा बोलतो, नंदिनी काय झालंय? तेव्हा नंदिनी जीवाचं शर्ट सटासट फाडते. तेव्हा मात्र जीवा नंदिनीकडे बघतच बसतो आणि त्यावेळेला जीवाच्या छातीवरचा टॅटू नंदिनी समोर येतो. तेव्हा मात्र जीवा खूपच घाबरतो. त्याच वेळेला लगेच नंदिनी बोलते, जीवा हे सर्व काय आहे? जीवा हा तुमच्या छातीवरचा टॅटू काय सांगून जातो? म्हणजे तुम्ही आमच्याशी खोटं बोललात. जीवा तुला माझ्याशी खोटं बोलायची काय गरज होती? खरं तर मी खोटं बोलण्या एवढं काहीच केलं नाही. तेव्हा लगेच जीवा बोलतो, नंदिनी प्लीज समजून घे. नंदिनी असं वागू नकोस, प्लीज समजून घे, मी काहीच केलेलं नाही. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, पुरे झालं जीवा, किती दिवस माझ्यापासून सत्य लपवणार? पार्थला आणि मला तुम्ही अंधारात ठेवलं. अहो आम्ही आमच्या परीने प्रयत्न करत होतो, पण तुम्ही मात्र काय करत होतात? तुम्ही मात्र आमच्या आयुष्याशी खेळत होतात आणि मी मात्र त्यासाठी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी जीवा बोलतो, नंदिनी ऐक माझं, प्लीज उगाच आकांडतांडव करू नकोस. नंदिनी तू जर का माझं ऐकून घेतलंस तर मला बरं वाटेल. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, काय ऐकू मी तुमचं? सांगा ना, काय ऐकू मी तुमचं?
मुळात मला तुमचं काहीच ऐकायचं नाही आणि खरं सांगायचं तर मला आता ऐकण्याची इच्छाच राहिली नाही. तेव्हा लगेच जीवा मोठ्याने बोलतो, झालं तर मग तू जर का माझं ऐकूनच घेणार नसशील तर मी काय बोलणार? तेव्हा लगेच मोठ्याने नंदिनी बोलते, खरंच ऐकून घेण्यासारखं काही आहे? कारण मला तर असं वाटत नाही. तुम्ही जे काही वागताय ते चुकीचं वागताय हे मात्र तुम्हाला पटतंय, पण काही झालं तरीसुद्धा तुमचं वागणं मी समजून घ्यायचं का जीवा? ही कसली जबरदस्ती? तुम्ही मात्र कसंही वागायचं आणि मी मात्र शांतपणे ऐकून घ्यायचं, नाही जमणार मला. तेव्हा मात्र त्याला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच नंदिनी जीवाचा हात धरते आणि जीवाला फरफटत घरात घेऊन येते. तेव्हा लगेच जीवा म्हणतो, नंदिनी प्लीज हे सर्व थांबवा. तेव्हा नंदिनी काव्याची गचांडी पकडते आणि काव्याला बोलते, लाज नाही वाटत काव्या, तुम्ही आम्हाला फसवलं, तुम्हाला आम्हाला फसवून काय मिळालं ग काव्या? आणि तुला काय आता वाटतं सगळ्या गोष्टी सॉल्व्ह होतील? काव्या सगळं काही पुढे गेलंय, तुला माहिती तरी आहे का काव्या, पार्थने तुला मनापासून स्वीकारलंय आणि तू जर का आता असा विचार करत असशील तर मात्र मी काहीच करू शकत नाही. प्लीज शांतपणे विचार कर. तेव्हा लगेच काव्या बोलते, ताई कसला विचार करू? खरं सांगायचं तर तुला सगळं काही कळलंय ताई, माझं जीवावरती प्रेम आहे आणि मला जीवासोबतच संसार करायचा आहे. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, हे शक्य नाहीये, तुला सुद्धा माहिती आहे. आता तू नीट विचार करायचा की तुला नक्की काय करायचं आहे ते, आणि तुला जर काही जमत नसेल तर मात्र मी काहीच करू शकत नाही. तेव्हा मात्र नंदिनीला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला जीवा बोलतो, नंदिनी मी तुला सांगतोय ना, प्लीज शांत हो. तेवढ्या तिथे पार्थ येतो आणि बोलतो, काय झालंय, तुम्ही दोघी जणी अशी का भांडताय? प्लीज मला काही ते सांगा. तेव्हा लगेच मोठ्यानी नंदिनी बोलते, पार्थ आपली फसवणूक झाली आहे, आपल्याला फसवण्यात आलंय पार्थ. तेव्हा लगेच पार्थ बोलतो, नंदिनी काय झालंय, प्लीज मला सांगितलं तर मला पटेल. तेव्हा लगेच नंदिनी मोठ्यानी बोलते, पार्थ आपल्याला या दोघांनी फसवलं. खरं सांगायचं तर मला आता या गोष्टीवरती बोलायचंच नाही. पार्थ, जे काही झालं ना ते चुकीचंच झालं आणि या गोष्टीसाठी मी कोणालाही माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र पार्थ खूपच चिडलेला असतो आणि तो मोठ्याने बोलतो, पुरे आता या गोष्टी इथल्या इथे थांबवा. काय झालंय नंदिनी ते जर का तुम्ही मला स्पष्टपणे सांगितलं नाही तर मला कसं कळेल?
तेव्हा लगेच नंदिनी मोठ्याने बोलते, खरं सांगू का अहो, या जीवा आणि काव्याचं एकमेकांवरती प्रेम आहे. हे ऐकून मात्र चांगलाच धक्का पार्थला बसतो आणि पार्थ मोठ्याने बोलतो, काय? नाही नाही, तुमचा काहीतरी गैरसमज झालाय नंदिनी. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा, तुम्ही जर का माझ्यावरती विश्वास ठेवला तर मला बरं वाटेल. तेव्हा मात्र नंदिनीला खूपच राग आलेला असतो. नंदिनी मोठ्याने बोलते, पार्थ, तुम्हाला जर का एखादी गोष्ट पटतच नसेल तर मी काय करू, कशी समजावू तुम्हाला? पण मी मात्र जे काही सांगितलंय तेच खरं आहे. पार्थ, तुम्ही जर का माझ्यावरती विश्वास ठेवला तर मला बरं वाटेल. तेव्हा लगेच पार्थ बोलतो, काव्या, नंदिनी काय बोलतायत ते खरं आहे का? त्यावेळेला काव्या बोलते, हो तेच खरं आहे, माझं आणि जीवाचं एकमेकांवरती प्रेम आहे, मला आणि जीवाला एकमेकांशी लग्न करायचं आहे आणि काही झालं तरीसुद्धा मी आता शांत राहणार नाही, मी आता सर्वच गोष्टी नीट व्यवस्थित करणार. तेव्हा मात्र जीवाला खूपच राग आलेला असतो आणि जीवा मोठ्याने बोलतो, नंदिनी पुरे, नंदिनी काय चाललंय तुमचं? मुळात नंदिनी मला तुमचं हे वागणंच पटत नाही. खरं सांगायचं तर नंदिनी मला तुमच्या या गोष्टीचा त्रास होतोय, प्लीज नंदिनी जरा विचार करा. तेव्हा नंदिनी बोलते, पुरे झालं, आता विचार करायचा प्रश्नच उद्भवत नाही आणि कशाला विचार करायचा, संपलंय सर्व. तेव्हा मात्र नंदिनी खूपच चिडलेली असते आणि ती तिथून निघून जाते. त्यावेळेला जीवा काव्याला बोलतो, काव्या मी तुला ऑलरेडी सांगितलंय, तुझा आणि माझा संबंध संपला, तुझ्यामुळे जर का माझ्या नंदिनीला काही झालं ना तर तुला आयुष्यातून उठवेल. तेव्हा मात्र काव्याचा चेहरा पडलेला असतो. जीवा नंदिनी जवळ जातो तर पार्थ काव्याकडे बघत सुद्धा नाही. त्यावेळेला लगेच काव्या स्वतःशीच बोलते, म्हणजे जीवा नंदिनीताईमध्ये गुंतत चाललाय, उलट गुंतलाय हे स्पष्टपणे दिसतंय. आता मी काय करू तेच मला कळत नाही, पण मला लवकरात लवकर सगळं काही नीट केलंच पाहिजे, पण त्यासाठी काय करावं तेच मला समजत नाही, पण मी करणार, मी शांत राहणार नाही, मी माझ्या जीवाला मिळवणारच. इकडे पार्थच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं आणि पार्थ म्हणतो, काव्या विश्वासघात केला तुम्ही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर नंदिनी आणि पार्थ काव्या आणि जीवाला समजून घेतील का? आणि काव्या स्वतःच्या डोक्यातील खूळ कायमचं काढून टाकेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.